राज्यात विविध कृषी विकास योजना राबवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या 1775 कोटी रुपयांच्या आराखड्याला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाचे सचिव देवेश चतुर्वेदी यांच्या अध्यक्षतेखाली राज्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून 1223 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी देण्यास केंद्र सरकारनं मंजुरी दिली होती. मंजूर निधीपेक्षाही जादा खर्चाचा आराखडा तयार करण्यात आलेला म्हणजेच सादर करण्यात आलेला होता. त्याप्रमाणे राज्यानं 1750 कोटींहून अधिक कृषी विकास योजनांचा आराखडा तयार केला. केंद्रीय सचिवांनी काहीही हरकत न घेता आराखडा मंजूर केलाय. यामध्ये सर्वात जास्त निधी हा सूक्ष्म सिंचन कार्यक्रमाला मिळाला असून तो 596 कोटी रुपये इतका आहे. त्याखालोखाल 500 कोटी रुपये विविध कृषी प्रकल्पांसाठी मिळाले असून कृषी यांत्रिकीकरण 207 कोटी, परंपरागत जैविक शेती 59 कोटी, मृदा आरोग्य सुधारणा 61 कोटी, कोरडवाहू शेतीला 28 कोटी तर वनशेतीसाठी 18 कोटींची तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. केंद्राला कृषी विकास योजनांचा आराखडा सादर करण्यापूर्वी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सोनिक यांनी आढावा बैठक घेतली. नैसर्गिक शेती उपक्रमांना चालना द्यावी, बांबू लागवड कशामुळे वाढत नाही याचा शोध घ्यावा, केशर शेतीसारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमांना चालना द्यावी, स्ट्रॉबेरी विपणनाला प्राधान्य द्यावं, तसंच सूक्ष्म सिंचन कार्यक्रमामुळे पीक बदल होत शेतकऱ्यांना लाभ कसा झाला याचं मूल्यमापन कृषी विद्यापीठांकडून करून घ्यावं अशा सूचना शासनाने केलेल्या आहेत. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून सूक्ष्म सिंचनाला यंदा राज्यात 575 कोटींहून अधिक अनुदान वाटपाला मंजुरी मिळाली आहे. ही तरतूद गेल्या वर्षीपेक्षा कमी असली तरी यातून 1.60 लाख हेक्टर क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली येईल. या अनुदानाचा लाभ अंदाजे 2 लाख शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे असा दावा प्रशासकीय सूत्रांनी केला आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.